Leggings किंवा Tights घातल्यावरती V-shape दिसणं, एखाद्या Tight dress Innerwearचा shape दिसणं, Blouse किंवा एखाद्या टॉपमधून Bra Strap दिसणं, एखाद्या ड्रेसचा डीप गळा असल्याने तो ड्रेस घालता न येणं, तुमची ब्रा इतकी टाईट व्हायला लागली आहे की त्याचं हुकच लागत नाहीये. रोजच्या आयुष्यात हे सगळे प्रॉब्लेम्स आपण स्त्रिया फेस करत असतो, राईट? त्यामुळे या प्रॉब्लेम्सवरती काही सोपे हॅक्स आज जाणून घेऊयात. नंबर वन, Leggings किंवा Tights V-shape दिसणं हा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे, राईट? पण यासाठी सुद्धा एक हॅक आहे. तुम्ही काय करू शकता, पॅन्टी लायनरचा वापर यासाठी करू शकता. आता ते कसं, पॅन्टी लायनरमुळे काय होतं, त्या एरियामध्ये पॅडिंग तयार होतं, ज्यामुळे त्या जागी V-shape दिसत नाही. सो पॅन्टी लायनर घालून हा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नंबर टू, समजा जर तुमची ब्रा तुम्हाला खूप टाईट व्हायला लागली आहे आणि त्याचं हुकच लागत नाहीये, तर अशा वेळेस आपण काय करतो, ब्रा वापरणं बंद करतो किंवा मग एकदम अनकम्फर्टेबल होऊन तीच ब्रा आपण घालतो, राईट? पण मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, य-, अशा वेळेससाठी तुम्ही ब्रा एक्सटेन्शन्स विकत घेऊ शकता. येस, या एक्सटेन्शन्समध्ये काय असतं ना, पट्टी असते आणि तुम्हाला हुकसुद्धा मिळतं, जे तुम्ही तुमच्या ब्राच्या पट्टीला अटॅच करू शकता. याने काय होतं, तुमच्या ब्राचा बंध जो आहे तो मोठा होतो, तो एक्सटेंड होतो, जेणेकरून तुमची टाईट झालेली ब्रा आहे ती अगदी तुम्ही कम्फर्टेबल होऊन घालू शकता. सो तुम्ही जर हे एक्सटेन्शन्स तुमच्याजवळ ठेवले तर जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटेल की तुमची ब्रा तुम्हाला अगदी टाईट होतीये, त्यावेळेस तुम्ही इझिली हे एक्सटेन्शन्स वापरू शकता आणि एकदम कम्फर्टेबल होऊन तुम्ही तुमची ब्रा जी आहे ती घालू शकता. नंबर थ्री, आता एखादा टॉप किंवा ड्रेसचा समजा जर गळा डीप असेल तर काय करावं, अशा वेळेस fashion टेप्स मिळतात ज्याचा वापर करून त्या टॉपची नेकलाईन तुम्ही तुमच्या बॉडीला चिकटवू शकता. बऱ्याचदा काय होतं, बरेचसे असे टॉप्स असतात की वाकल्यावर, अ, ते टॉप्स पटकन खाली जातात, ज्यामुळे अनकम्फर्टेबल फील होतो, कारण की पूर्ण गळा बऱ्याचदा क्लीवेजसुद्धा यामुळे दिसतं. अशा वेळेस तुम्ही या टेप्सचा वापर करू शकता, जेणेकरून तुम्ही खूप कम्फर्टेबल होऊन तो पर्टिक्युलर टॉप किंवा तो ड्रेस घालू शकता. या टेप्स तुम्हाला ऑनलाईन मिळतील, इवन ब्रा एक्सटेन्शनसुद्धा तुम्ही ऑनलाईन विकत घेऊ शकता. नंबर फोर, आता ट्राउझरमधून किंवा एखाद्या टाईट ड्रेसमधून इनरवेअरचा शेप दिसणं हा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे, राईट? मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही काय करू शकता, सीमलेस अंडरवेअर मिळतात त्या तुम्ही वापरू शकता. या इनरवेअर कशा असतात ना, यांना कुठूनही शिलाई नसते, म्हणूनच त्यांचं नाव सीमलेस असं आहे. सो यामुळे काय होतं, यांचा शेप कपड्यांमधून दिसत नाही. सो या प्रकारच्या सीमलेस इनरवेअर तुम्ही नक्कीच घालू शकता. किंवा मग अजून एक ऑप्शन आहे, तो म्हणजे बॉय शॉर्ट्सचा किंवा शेपवेअरचा. जर समजा एखाद्या ड्रेसमधून सीमलेस इनरवेअरसुद्धा दिसते असं तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही बॉय शॉर्ट्स डिरेक्टली घालू शकता, जे एकदम टाईट फिटिंगमध्ये असतात. सीमलेस बॉय शॉर्ट्ससुद्धा हल्ली मिळतात, त्याचसोबत तुम्ही शेपवेअरसुद्धा घालू शकता. यामुळे शेप दिसण्याचा प्रश्नच उरत नाही आणि तुम्हाला कव्हरेजसुद्धा मिळतं. नंबर फाईव्ह, ब्लाऊज किंवा टॉपमधून ब्रा स्ट्रॅप दिसण्याचा प्रॉब्लेमसुद्धा खूप कॉमन आहे, राईट? सो या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, स्ट्रॅपलेस ब्रा घालू शकता. येस, म्हणजे ही ब्रा कशी असते, या ब्राला वरतून पट्ट्या नसतात, यामुळे काय होतं, पट्टी दिसण्याचा प्रॉब्लेमच नाही आणि तुम्ही ऑफ शोल्डर टॉप इझिली घालू शकता किंवा असा एखादा टॉप जो अगदी स्लीवलेस आहे तो टॉपसुद्धा तुम्ही इझिली घालू शकता. नेक्स्ट जो ऑप्शन आहे तो अगेन fashion टेपचा आहे. सो तुम्ही ब्राच्या पट्टीला fashion टेप चिटकवू शकता, म्हणजे तुमच्या ब्राच्या पट्टीला आणि तुमच्या टॉपला ती जी fashion टेप आहे ती तुम्ही अटॅच करू शकता, जेणेकरून ब्रा स्ट्रॅप बाहेर दिसण्याचा प्रश्न येणार नाही. अशा पद्धतीने आपण स्त्रिया रोजचे रोज जे प्रॉब्लेम्स फेस करतो ते प्रॉब्लेम्स छोटे छोटे हॅक्स वापरून कसे सॉल्व्ह करावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा आणि या व्हिडिओचा तुम्हाला पार्ट टू हवा आहे का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.